नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एम जे इझी रेसिपीजमध्ये. आपल्याला नेहमी वाटत असतं की घरात काहीतरी चमचमीत करावं आणि ते पण रेग्युलर आपल्या ज्या घरात अवेलेबल वस्तू असतात त्यांच्यापासूनच. तर मित्रांनो, आज अशीच एक रेसिपी घेऊन आली आहे, ते म्हणजे मिक्स व्हेजिटेबल. ही रेसिपी अगदी तुम्हाला हॉटेलच्या भाजीची आठवण करून दिल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग जाऊया किचनकडे.
त्यासाठी सर्वात आधी आपण इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते भाजायला ठेवणार आहोत आपण. अशा प्रकारे खोबऱ्याचे काप आपण खरपूस भाजून घेतले. त्याचबरोबर आत्ता आपण कांदा पण ठेवणार आहोत. कांद्याला इथे मी धुवून अशा मधून चिरा करून घेणार आहे व भाजायला ठेवणार आहे. टमॅटोचं देठ कट करून आपल्याला ह्या अपोजिट साईडने चिरा करून घ्यायचा आहे, कारण शेवटी आपल्याला टमॅटोचं साल जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि टमॅटो पण आपण भाजून घेणार आहे इथे. आपण जे कांदा, खोबरं व टमॅटो भाजून घेतलाय तो आपण थंड व्हायला ठेवूया. आता मीनवाईल आपण एक काम करणार आहोत. इथे अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे, त्याच्यात दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळ हळद, अर्धा चमचा कसुरी मेथी आणि गरम मसाला आपण ॲड करून घेणार आहोत व दुधाला हे भिजत ठेवणार आहोत दुधामध्ये. इथे चार छोटे चमचे आपण तेल तापवायला ठेवलं आहे, त्यात आपण गाजर एक पाच ते सात मिनिटं शॅलो फ्राय करून घेऊया. गाजर खरपूस भाजून घेतलाय. त्याचप्रमाणे इथे फ्लावरही मी उकडून घेतलेला आहे, बटाटा उकडून घेतलेला आहे. जर तुम्ही कच्च्या भाज्या जरी वापरणार असाल तरी ह्या फ्राय करूनच घ्या, त्याच्यामुळे भाज्यांचा जो खमंगपणा आहे तो वाढतो. फ्लावर बटाटा फ्राय करून झालाय, तो पण काढून घेऊया. सिमला मिरची पण फ्राय करून घेऊया. मस्त खरपूस होईस तोपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता आपण वांग्याला फोडणी देऊन घेऊया. त्याच्यात आधी हिंग टाकूया चिमूटभर आपण. वांगे इथे शिजलेले नाही आहेत म्हणून आपण आधी तेलात वांगे फ्राय करून घेणार आहे छान शिजेस तोपर्यंत. वाटणामध्ये आपण घेणार आहोत पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, त्याचबरोबर आपण घेणार आहोत कोथिंबीरीच्या काड्या, ऑप्शनल आहे, मी घेतल्या कारण फ्लेवर छान येतो. दालचिनीचा एक इंचाचा तुकडा व सात ते आठ काळी मिरी घेणार आहोत. त्याचबरोबर आपण जे सुकं खोबरं घेतलंय तेही ॲड करणार आहे आणि हा सर्व मसाला ॲड करून आपण बारीक वाटण करून घेणार आहे. वाटणाला घेण्याच्या आधी आपल्याला टोमॅटोची जी साल आहे जी करपलेली आहे ती काढून घ्यायची आहे व कांद्याचाही करपलेला थोडा थोडा भाग जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. मसाला इथे बघू शकता तुम्ही, छान आपण पेस्ट करून घेतलेली आहे मसाल्याची व त्याचबरोबर वांगी सुद्धा छान फ्राय झालेले आहेत. वांग्यांना सुद्धा मध्ये मध्ये एक मिक्स द्यायचा आहे आपल्याला फ्राय होत असताना, झाकण न ठेवताच हे मी वांगे फ्राय करून घेतलेले आहेत. आता ह्यात आपण ॲड करणार आहोत आपला वाटलेला मसाला.
मसाला छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे, छान तेल सुटेस तोपर्यंत. इथे तुम्ही बघू शकता पाच ते सात मिनिटांनंतर मसाल्याने तेल सोडलेलं आहे, म्हणजे मसाला आपला छान खमंग भाजून झालेला आहे. त्यात आपण ॲड करणार आहोत कोथिंबीर थोडीशी व पुन्हा एक दोन मिनिटं भाजून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून पण आपण छान भाजून घेतलंय. ॲड करूया करी लीव्स आणि त्याचबरोबर आपण जे दुधात मसाले मिक्स करून घेतलेले होते ते सुद्धा आपण आता ह्या स्टेजला ॲड करणार आहोत.
ह्या रेसिपीमध्ये आपण जे दूध यूज केलेलं आहे त्या दूध दुधाचा यूज करण्याचं मागचं एक कारण मी तुम्हाला सांगते. नॉर्मली हॉटेलच्या ज्या रेस्टॉरंटच्या भाज्या असतात त्याच्यामध्ये काजूची पेस्ट किंवा क्रीम यूज केलं जातं, पण इथे आपण ते न यूज करता आपण इथे दूध यूज करतो आहे. सेम आपल्याला फ्लेवर मिळावा त्यासाठी.
हा मसाला आपण छान पुन्हा पाच ते सात मिनिटं शिजवून घेणार आहोत. मसाला इथे छान भाजून झाला आहे, तेलही सुटलेलं आहे. या स्टेजला आपण आता सर्व भाज्या आपल्या ॲड करणार आहोत. याच्यामध्ये भाज्यांना एक मिक्स देऊन घेऊया. व कन्सिस्टन्सी इथे मॅनेज करण्यासाठी मी फक्त इथे एक वाटी पाणी यूज करणार आहे. जर तुम्हाला हवं असेल की पाणी नाही यूज करायची आणि सुकीच भाजी खायची आहे तर तुम्ही सुकी भाजीही खाऊ शकता. आता ह्या स्टेजला आपल्याला भाजीची एक्झॅक्ट क्वांटिटी कळलेली आहे, म्हणून यात आता चवीनुसार आपण मीठ पण ॲड करणार आहोत. भाजी आपण छान आता झाकण ठेवून शिजवून घेऊया पाच ते सात मिनिटं. वाव, तुम्ही बघ बघू शकता भाजी आपली ऑलमोस्ट डन झालेली आहे. मस्त खमंग येतो आहे भाजीचा. ह्यात आपण आता फायनल स्टेजला ॲड करणार आहोत अर्धा चमचा कसुरी मेथी. एकदम मिक्स करून घेऊया छान आणि दोन मिनिटांनंतर आपण ही भाजी सर्व करून घेऊया. सर्व करून झालेला आहे. फायनल एक गार्निशिंगला मी इथे कोथिंबीर यूज करते आहे. तर मग ही रेसिपी तुम्हीही लवकरात लवकर नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला कमेंट सेक्शनमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, जेणेकरून ही रेसिपी तुमच्या फॅमिली मेंबर्सला सुद्धा शेअर करून बनवता येईल. Thank you.